औषधं संपली असतील तर मला वाटतं की शेवटी ते कुठूनही आले असे तरी आपले आहेत मुंबईत आलेत त्यांना कुठेही एकटा नको वाटायला ही आमची भावना आहे मला वाटतं की कुठेतरी आम्ही त्यांची मदत करूच आजपासून चालूच काय सांगाल महाराष्ट्र सैनिकांना नाही मी आता जे आंदोलन बघतोय मला वाटतं ते जे मराठा बांधव आहेत आपले भगिनी आहेत ते मला वाटतं एखाद दोन दिवसाची तयारी करून आलेले त्यांचं तिकडे खाणं संपलंय पाणी संपलंय त्यांचे औषधं संपली असतील तर मला वाटतं की शेवटी ते कुठूनही आले असे तरी आपले आहेत मुंबईत आलेत त्यांना कुठेही एकटा नको वाटायला ही आमची भावना आहे मला वाटतं की कुठेतरी आम्ही त्यांची मदत करूच चालूच कधी गेलो आमची त्याच्यावर लोकांच्या टीका असतील तर आम्ही आम्ही त्याला उत्तर देऊ त्याला सरकारी आरक्षणाच्या टीका शेवटी आमची जी भूमिका आहे ती बदलली नाहीये शेवटी हे जे आले ते पनवेलला येऊन मागच्या वेळेला परत गेलेले ना बरोबर ना मग त्यांना काय आश्वासन दिलं गेलं परत नाही आणि आता का आले तर ज्यांनी आश्वासन दिलं त्यांना विचारायला नको का की तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय आमची भूमिका अजूनही स्पष्ट आहे पण मला वाटतं की तिकडे शेवटी जी लोक आहेत त्यांना याच्या मागचं राजकारण कळत नाही आणि त्यांचं जेवण अन्न पाणी पाणी संपलंय त्याच्यामुळे ते पोचलं पाहिजे तुमच्या ही आमची भूमिका ठीक सर आंदोलनाकडे तुम्ही कसं बघता कारण चौथा दिवस आहे वर्किंग डे आहे लोकलवर परिणाम होते बीकेसी मध्ये आंदोलक दिसत आहेत वेगवेगळ्या रस्त्यावर आंदोलक दिसत आहेत आझाद मैदानावर परवानगी होते त्याचं स्वरूप तीव्र होते ते मला वाटतं सरकारने बघावं याचं मला वाटतं सरकारने द्यावं कारण मुंबईच्या लोकांना पण त्रास होतो आणि ते पण जे लोक आले ते त्यांची एक मागणी घेऊन आले त्याच्यामुळे याचं मला वाटतं लवकरात लवकर उत्तर सरकारने द्यावं उत्तर शोधत नाही असा आरोप होतोय सर तुम, तुम्हाला काय वाटतं आणि मला सांगा तुम्हाला टेक्निकली काय वाटतं हे आंदोलन जे मागणी करतायत ती टेक्निकली तुम देऊ शकता तुम्ही दरवेळेला आमच्या खांद्यावर बंदूक तुम्ही तुम्ही करून तुम्हाला टेक्निकली काय वाटतं असं आंदोलकांना म्हटलं ना तर ती भूमिका सरकारने घेतली पाहिजे मला वाटतं की ह्या वेळेला तर मला वाटतं जे काय उत्तर आहे ते घेऊन तुम्ही परत जा जे सरकार देईल जे जर दिलं तुम्हाला आरक्षण तर ते कुठे मिळणार आहे कारण शेवटी आपल्याला ते रोजगारात आणि शिक्षणात लागणार आहे ते कसं मिळणार आहे ह्याचं उत्तर तुम्ही घेऊन जाण करतायत राज्याचे मुख्यमंत्री आहेत मला वाटत नाही की त्यांची पण इच्छा असेल की मुंबईत किंवा महाराष्ट्रात काही कुठल्याही प्रकारची काही काय अनुचित काय अनुचित काय घडेल त्याच्यामुळे मला वाटतं की आपले मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतो